हॅलो, हाय, नमस्कार आणि गुड मॉर्निंग. 31 डिसेंबरचा पूर्ण दिवसाचा ऑलमोस्ट मी 4 वाजेपर्यंत व्हिडिओ शूट केलेला आहे शॉर्ट थ्रू. तर सगळं घर आवरलं, जसे की माझे पहिले शॉर्ट अपलोड झालेले आहेत. नंतर मग घराला जसं काही रुटीन आहे झाडू मारण्याचं आणि सकाळी खरं सांगते एवढे सगळे कामं असतात ना, म्हणजे लक्षात येत नाही. थोडा जरी उशीर झाला ना, अख्खा पूर्ण दिवसच त्याच्यात जातो. मग मी आंघोळ केली, झाडू मारून घेतला, मॉप केलं. नंतरच मला देवाची पूजा करायला आवडतं, भले थोडा उशीर झाला तरी चालेल. पूर्ण घर क्लीन केल्यानंतरच मी देवाची पूजा करून घेते. श्रीयूला पण आंघोळ घातली, श्रीयूला क्रिसमसच्या सुट्ट्या त्याला पण रेडी करून बसवलं. आणि हे जे कार्पेट आहे ना, मी रात्री उचलून इथे ग्रिलवर टाकते, पण दुसऱ्या दिवशी ना ह्याला असं ब्रशनं छान पद्धतीने एक 3 मिनटामध्ये, 2 ते 3 मिनटामध्ये खूप छान प्रकारे धूळ आणि सगळी केस बारीक बारीक जो कचरा आहे सगळं ब्रशला चिटकून बसतो, एवढं छान पद्धतीनं क्लीन होतं. आणि हिवाळा आहे म्हणून वापरणं तर गरजेचंच आहे कार्पेट. नंतर मग सकाळी तर चपाती आणि भाजी बनलेली देवांशच्या टिफिनला, फ्लावर आणि बीन्सची, पीसची सॉरी, हिरव्या. तर मग नंतर लंच थोडासा हेवी होणार होता म्हणून चिवडा बनवला सिम्पलसा. नंतर देवाची पूजा करून घेतली, छान अशी पूजा केली, आरती केली. नंतर किचनमध्ये आले. खूप कामं करायला आज खूप उशीर झाला होता मला, सोबतच व्हिडिओ शूट करणं पण चालू आहे म्हणून. इथे मी बनवलेलं होतं मिसळ, रेसिपी शूट केलेली नाही आणि खरंच खूप छान मिसळ बनते आजकाल. माझं बाहेरच्यापेक्षा घरचंच आवडतं आहे. आणि इथे माझी मिसळची थाली रेडी आणि हे आहे गावाकडचं फरसण, एकदम परफेक्ट आहे मिसळसाठी. हे आहे माझं ताट, चपाती, भाजी आहे फ्लावरची, मिसळ आणि फक्त 2 पाव घेतलेत मी, बस इनफ. आणि नंतर सोबत आम्ही लंच करून घेऊ सगळे. इथे देवांश आलेला आहे आणि खरंच ना एक एक वेळेस पोरं एवढी थकून जातात की अक्षरशः बिचाऱ्यांचं म्हणजे तोंडसुद्धा मला देवांशचं बघितलं ना कसं तरी वाटतं. एवढा वेळ त्यांचा स्कूलमध्ये जातो. टिफिन वगैरे त्याचा मीच काढून ठेवते. भेटते नवीन शॉर्टमध्ये, तोपर्यंत बाय.